नमस्कार मित्रांनो, मी तुमच्यासाठी खूप महत्त्वाची माहिती घेऊन आलेलो आहे. ठीक आहे, हे माहिती बघितल्यावर तुमच्या पायाखालची जमीन हादरून जाणार आहे. ठीक आहे, म्हणून एखादी वस्तू पकडून ठेवा या ठिकाणी. तर बघा, सर्वप्रथम मी भारत सेना या ठिकाणी आपल्या चॅनलवर स्वागत करतो. आपल्या चॅनलवरती सर्व प्रकारच्या गव्हर्नमेंटच्या स्कीम सांगल्या जातात, सरकारी योजना सांगितल्या जातात. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून मी तुमचं मनोरंजन त्याचबरोबर वास्तविकता आणि या ठिकाणी याबद्दल संपूर्ण माहिती सांगणार आहे पेट्रोलबद्दल. ठीक आहे, तर सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करा गव्हर्नमेंटच्या सरकारी योजनांसाठी. ठीक आहे, आणि प्रत्येक बाकीचे व्हिडिओ बघा, सगळं सरकारीच आहे, सरकारी योजनाच आहे सगळ्या. ठीक आहे, तर सर्वप्रथम लाईक करा. ठीक आहे, आणि मित्रांनो बघा, विषय काय सुरू आहे माहिती आहे का? निवडणुका जशा जशा जवळ येतात तशा तशा त्याच्या धर्तीवरती खूप गोष्टी स्वस्त होत आहेत. आता खाद्यतेल पण थोडं स्वस्त झालं, पेट्रोल पण स्वस्त झालं, सिलेंडर पण स्वस्त आलं. म्हणजे ज्या सार्वजनिक वस्तू आहेत त्या स्वस्त होऊन राहिल्या, स्वस्त होऊन राहिल्या. ठीक आहे, आता ते का स्वस्त होतात ते मला माहीत नाही, परंतु निवडणुकांच्या धर्तीवरती स्वस्त होत आहे एवढं मात्र मी सांगू शकतो. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता या ठिकाणी पूर्ण सध्याच्या स्थितीमध्ये संपूर्ण जगामध्ये या ठिकाणी
ते गाडी आणणार.
सध्याच्या स्थितीमध्ये संपूर्ण जगात तेलाचे भाव आणि पेट्रोलचे भाव हे खूप जास्त असतानासुद्धा या ठिकाणी सरकारनं भाव कमी केलेले आहेत, जेणेकरून सर्वसामान्य माणसाचा या ठिकाणी फायदा झाला पाहिजे. परंतु आता ही योजना फक्त निवडणुकीपुरती आहे की विधानसभेच्या ज्या निवडणुका जवळ आलेल्या त्याच्यासाठी आहे किंवा हे कायम आहे, मला तर त्याबद्दल कायम तर वाटत नाही आहे. परंतु निवडणुका धर्तीवरती भाव स्वस्त झालेले आहे एवढं मी सांगू शकतो. ठीक आहे, तर मित्रांनो बस मी तुम्हाला एवढंच सांगेल की जास्त काही नाही, तुम्ही एवढं खुश पण नका हो मित्रांनो. तुम्हाला असं वाटतं पेट्रोल जास्त काही स्वस्त नाही केलं, फक्त 2 रुपयाचा फरक पडू शकतो याच्यामध्ये, फक्त 2 रुपयाचा फरक याच्यामध्ये पडेल. मगर मला नाराज नका करू मित्रांनो. या ठिकाणी अशा प्रकारचे आता पेट्रोल पण स्वस्त झालेलं आहे, याच्यामध्ये तरी पण तुम्हाला खूप फायदा होणार आहे, सर्वसामान्य माणसाला या ठिकाणी फायदा होणार आहे. अजून कन्फर्म सांगू नाही शकत, कमीत कमी 2 रुपये किंवा 5 रुपयाचा फायदा तुम्हाला याच्यामध्ये होऊ शकतो पेट्रोलमध्ये. ठीक आहे, अधिक माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून सर्व प्रकारच्या गव्हर्नमेंटच्या स्कीम आणि सरकारी योजना तुम्हाला माहीत झाल्या पाहिजे. आणि हा व्हिडिओ मनोरंजनाकरता तुमच्या जास्तीत जास्त मित्रांना पाठवा, जेणेकरून त्यांनासुद्धा पेट्रोलचे भाव या ठिकाणी थोडे स्वस्त झालेले आहेत, होणार आहेत, त्यांना माहीत होऊन. ठीक आहे, त्याचबरोबर नवीन साल चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, जेणेकरून एकही गव्हर्नमेंटची स्कीम आणि सरकारी योजना तुमची गेली पाहिजे नाही. फक्त या व्हिडिओमध्ये मी सरकारी योजनेचा उल्लेख केला नाही, कारण ही योजना एक तुम्हाला नवीन माहिती म्हणून मी सांगितली. ठीक आहे, परंतु मी या चॅनलवर गव्हर्नमेंटची योजना सांगत असतो. ठीक आहे, तर चला मित्रांनो, तुमची रजा घेतो, भेटतो नवीन गव्हर्नमेंट स्कीमसह पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.